महाराष्ट्रामधील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या बातम्या. आज एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस सकाळच्या सातच्या महत्त्वाचे अपडेट. शेतकऱ्यांसाठी सरकारचे मोठे निर्णय. दर हेक्टरी वीस हजार रुपये अनुदान खात्यावरती. अखेर शेतकऱ्यांना देव पावला. महत्त्वाची अपडेट बघूया काय पहिली बातमी. डीबीटी धोरण दाबून टाकण्यासाठी मोर्चे बांधणी. कृषी विभागात मर्जीतील अधिकारी घुसवण्यासाठी धडपड. तुम्ही मंत्रालय सांभाळा, मी आयुक्तालय बघतो. पावसामुळे पिकांवर रोग, किडींचा प्रादुर्भाव. हरभरा, तूर पिकांना फटका बसण्याची शक्यता. शेतकरी धास्तावले. शेतकऱ्यांना ढगाळ हवामानाचा होतोय भरपूरच त्रास. त्यानंतर पुढची बातमी येते. माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्यावर आज अंत्यसंस्कार. अतिशय शासकीय इतमामात त्यांच्यावरती झाले अंत्यसंस्कार. त्यानंतर पुढची अपडेट. कापूस उत्पादकांना द्या पाचशे कोटींचे अनुदान. सुधारित वाहनाची सी आयची मागणी. अनुदानासाठी अर्थसंकल्पात तरतूद करावी, शेतकऱ्यांची सरकारकडे एकमुखी मागणी. शेतकरी राजा संतापला. बेदाण्याचे दर तेजीत, मागणीत वाढ. पंधरा दिवसात प्रति किलोस वीस रुपयांची वाढ. त्यामुळे शेतकऱ्यांच्या प्रति किलोस एकशे वीस ते दोनशे पंचवीस रुपये असा मिळतोय दर. भरताच्या वांग्याच्या आवकेत वाढ. दर प्रति किलो पंधरा ते वीस रुपये आल्याने शेतकरी राजा होतोय आनंदित. असाच भाव कायम राहावा, शेतकऱ्यांची मागणी. हरभऱ्यावर मर रोगाचा प्रादुर्भाव. जिल्ह्यातील यंदाच्या रब्बी हंगामात हरभरा पिकावरती बुरशीजन्य मर रोगाचा प्रादुर्भाव आढळून येत आहे. त्यामुळे शेतकरी राजाच्या अडचणीत होते मोठी वाढ. त्यानंतर राज्यात वादळी पावसाचा इशारा. वादळी पावसाचा इशारा. त्यामध्ये जळगाव, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, अमरावती, नागपूर, बुलढाणा जिल्ह्यात येलो अलर्ट. पुढील चोवीस तास राज्याच्या विविध भागात पावसाची शक्यता. शेतकऱ्यांनी स्वखर्चाने साकारली उपसा सिंचन योजना. धामणीतील चाडदरा वस्तीतील साठ कुटुंबांनी एकत्र येत घडवली जलक्रांती. शेतकऱ्यांना होतोय याचा सर्वात मोठा फायदा. असेच काम संपूर्ण जिल्ह्यात व्हावे अशी मागणी. जिल्ह्यात दोन दिवसांपासून ढगाळ वातावरण. विविध पिकांवर होतोय रोग, किडींचा प्रादुर्भाव. द्राक्ष उत्पादक धास्तावले. आता द्राक्षे लावायची की नाही हा मोठा प्रश्न शेतकऱ्यांसमोर उभा राहिला आहे. त्यानंतर पुढची बातमी. वन विभागातील रिक्त पदे तात्काळ भरा, भाजपचे संजय पाचंगे यांची मागणी. गेल्या काही दिवसापासून वन विभागात खूप पदे रिक्त आहेत, त्याचा फटका बसतोय. त्यानंतर पुढची अपडेट येते. अहिल्यानगरला भाजीपाल्याच्या आवकेत वाढ, दरात चढउतार सुरूच. फळांची दररोज तीनशे क्विंटलपर्यंत आवक. शेतकऱ्यांना या आवकेचा बसतोय फटका. फ फळभाज्यांना मिळतोय कवडी मोलाचा भाव. शेतकरी मित्रांनो, आपणास बातम्या कशा वाटल्या? नक्कीच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सकाळ संध्याकाळच्या तुम्हाला अपडेट मिळत राहतील. धन्यवाद.